भाग 1. सुरुवात. एका दुःखी स्त्रीची कहाणी. रत्नागिरी जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात जानकी नावाची स्त्री राहायची. ती विधवा होती. तिच्या पतीचे अकस्मात निधन झाले होते आणि सासरच्यांनी तिला घराबाहेर काढले होते. तिने मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवायचा ठरवलं. समाजाने तिला अनेक थेने वाळीत टाकलं, पण तिचा विश्वास होता, महादेव माझ्या पाठीशी आहे. भाग 2. श्रावण सोमवारीची माहिती व महत्त्व. जानकीच्या आजीने तिला लहानपणापासून सांगितले होते की श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत अतिशय फलदायी असते. जे स्त्री किंवा पुरुष हे व्रत श्रद्धेने करतात, त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. महादेव स्वतः त्यांच्या आयुष्यात येतात. जानकीने त्या व्रताची तयारी केली. भाग 3. व्रताची सुरुवात, परीक्षा व आस्था. जानकीने पहिल्या सोमवारी उपवास केला. शिवमंदिरात जाऊन बेलपत्र, दूध, जलाने शिवलिंगावर अभिषेक केला. पण तिच्या परीक्षा इथेच संपल्या नव्हत्या. दुसऱ्या सोमवारी जाताना तिच्या वाटेत एक साप आला. पण तिने घाबरले नाही. तो साप तिला काही न करता निघून गेला. गावकरी म्हणाले, हा तर महादेवाचाच संकेत असावा. भाग 4. चमत्कार सुरू होतात. तिसऱ्या सोमवारी जानकीने ज्या शिवमंदिरात अभिषेक केला, त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी शिवलिंगावर नैसर्गिक फुलांचा वर्षाव झाला. मंदिराचा पुजारी म्हणाला, हे फूल कुठून आलं कोणालाच माहिती नाही. हे केवळ शिवकृपा आहे. जानकी हळूहळू गावात ओळखली जाऊ लागली. भाग 5. धन, प्रतिष्ठा आणि महादेवांची कृपा. पाचव्या सोमवारी जानकीच्या घराजवळ एक साधू आला. त्याने तिला प्रसाद दिला आणि म्हणाला, तू नुसते उपवास करत नाहीस, तू भाव ठेवून करतेस. म्हणून महादेव स्वतः तुझं आयुष्य बदलणार आहे. काही दिवसांनी जानकीला एका संस्थेत काम मिळालं, जिथे तिला चांगले वेतन मिळू लागले. तिचे जीवन सुधारू लागले. भाग 6. गावातली मान्यता आणि भक्तीचा प्रभाव. जानकी आता गावातील लोकांना श्रावण सोमवारीचे महत्त्व समजवू लागली. तिने मंदिरात कीर्तन, प्रवचन आणि अन्नदान सुरू केले. तिच्या कृतींमुळे गावात शांतता, समाधान आणि धार्मिकतेचे वातावरण तयार झाले. आता तिच्याकडे कोणीही वाईट नजरेने पाहत नव्हते. भाग 7. अंतिम सोमवार, महादेवांची भेट. श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार आला. जानकी उपवास करून शिवमंदिरात गेली.
अभिषेक करताना तिला ध्यानावस्थेत महादेवांचे दर्शन झाले. ते म्हणाले, तुझी श्रद्धा आमच्यापर्यंत पोहोचली आहे. तू आता केवळ भक्त नाहीस, तर आमची दासी झाली आहेस. जानकीचे डोळे अश्रूंनी भरून आले. महादेवांनी तिला आशीर्वाद दिला, तू जिथे जाशील तिथे आमचे अस्तित्व राहील. भाग 8. जानकीचा आश्रम आणि भक्तीचा प्रचार. जानकीने आपल्या कमाईतून एक छोटासा आश्रम बांधला, जिथे महिला, गरीब, वृद्ध यांच्यासाठी राहण्याची, जेवणाची सोय होती. ती दर सोमवार महादेवाची आरती, भजन आणि अन्नदान करत असे. तिचे जीवन आता इतरांसाठी एक उदाहरण बनलं. भाग 9. जानकीची कथा, प्रेरणादायी यात्रा. जानकीची कथा आता महाराष्ट्रात सर्वत्र पोहोचली. तिच्यावर टीव्ही कार्यक्रम, लेख आणि ग्रंथ लिहिले गेले. पण ती नेहमी म्हणायची, ही माझी नव्हे, माझ्या भोळ्या शंकराची कृपा आहे. भाग 10. श्रावण सोमवाराचा संदेश. कथेला शेवट देताना हे लक्षात येतं की श्रावण सोमवाराचं व्रत केवळ उपवास नाही, तर श्रद्धा, संयम आणि सत्कर्माचा मार्ग आहे. जो या मार्गाने जातो त्याला महादेवांचे आशीर्वाद नक्की मिळतात.
बस गाइज, कहानी में इतना ही था। अगर आप लोगों को ये कहानी पसंद आ गई हो तो गाइज कहानी में कमेंट ज़रूर करिए गाइज, कमेंट करना मत भूलना गाइज, और सब्सक्राइब ज़रूर करिए गाइज ऐसी ही कहानी के लिए, ताकि मैं अगली बार अच्छी अच्छी कहानी बना सकूँ गाइज आपके लिए। चलिए।